ताईकड. आणि
नमस्कार नमस्कार. बाजरी खुडाय आलत्या ज्योतिताई वा मदत करायला. काय करायचं होईना आम्हाला बी मदत करायला.
हा
चांगली मदत केली त्यांनी. आता काय, आता लांब जायचंय, आता चालले त्या इष्टीनं जावा जावा.
आणि
इष्टीनं चाललोय आज जायचं. मस्त भाव म्हणत होता ये तू घालवायला, पण त्याची पण काम आहे ती स्टँड पर्यंत आम्हाला घालवणार आणि तिथनं आहे त्या का तर इष्ट म्हणलं जातो आमची आम्ही.
इष्टीनं बसवून देते लगे तुम्हाला, जावा मग.
हा
आणि राहिले पण तशी काढायची हो का बाजरी इकडं राहिली ही काढलेलं आहे
इकडं काढायचे राहिले, काढतोय की आम्ही आता. हे दुखायला लागलं कमार सकाळपासून.
बघा. आणि त्यात आधीच ताईला मणक्या त्रास आहे, तुम्हाला तर माहीतच आहे.
मनखाना मनका
या ताईला मणक्याचा त्रास आहे लय दिवसापासून.
हम्म हा
आमचं बी मणकच धरायला लागलंय, कोणाटा इथं दुखतंय या कमरेच्या डोळ्यावर या.
लय दुखतंय लय. हा डोळ्यावर.
अहो वयानुसार दुखतंय हो ती, लगी लगी जाणवत नाही.
माझं बी वय झालं का काय?
वय म्हणजे काय एवढं नाही, पण काम केलं.
तुमच्या दोघीपेक्षा मी मोठी आहे.
हा मोठी राहिली.
कामानं हे होतं ग वयात हे नसतं,
हम्म
कामा जास्त काम लागलं, कमी वयात जास्त काम केलं का तसं होतं.
नेटाची काम
होत या.
वजाची काम.
वज्याची काम मेन केली की तसं होतंय. गवताची वजी आणलेली, वैरणी आणलेली,
म्या काय गवताची नाही ती, पण म्या पाणी लय व्हायलंय बघा लगीन झालं झालं. आम्हाला पाण्याचीच टंचाई.
पाणी आम्ही पण वाहिलंय, पाणी वाहिलंय.
बघा मी इथं आल्यावर आज पहिल्यांदाच बाजरी खुडली आहे, मला माहित नव्हतं
बाजरी कशी खोडते ती हे
बाजरीला आधी बघित घेतली त्यांनी कसली बाजरी.
कशी खुडते ती, कसं बघितलं, कणीस कसं आहे बघितलं.
सुद्धा तिला माहित नव्हतं.
आधी आले आले अशी वर बाजरी बघितली आधी ताटाला.
<laughs>
भाव किती गोड बोलला. आ
खरंच बरं का निलेश भाऊ लय भारी इथं <laughs> समजून तुम्ही पण भारीच आहे की हो.
आम्ही नाही काय, आम्ही नाही काय, आ भाऊ भारी आहे ना, आम्ही कसं काय.
पण नाही नाही सगळीच चांगला आहे तुम्ही.
भाव भारी आहे, भावच जीव भरून मन भरून शिना. पाणी आण म्हणतो आधी, पाणी आण पुरुषींना, पाणी आण, जेवाय आण, चहा आण, चैन पडत नाही त्याला.
<laughs> केलं आल्यावर जेवण ती केलं सगळं मस्त.
आज ती भाऊ जरा कलायची आबी तुम्हाला खुडाय आली या बाजरी आता.
होय होय भाऊजन चहा पण दिला. पुढे आली आज बाजरी पण आज हाय जरा नीट नीटक, पण
हा
नाही नाही, ह्या जुत ज्योतिताईचा आदर्श घेऊन आली.
काय माहिती अजून
ह्या जावा जावा कशा आल्या त्या मिळून म्हणून आली व आदर्श घेतला व.
हा
घेतलं वय बघ बया.
मग जावा जावा काय
तुम्हाला वाटतंय का जुती गरीब आहे?
हाय का, मी गरीब नाही लगेच चालू केलं बघा ह्यांनी. गरीब नाही आम्ही, सांगा की <laughs>
हाय हाय गरीब हाय सुगरण माझे, लय गरीब
दोघी पण गरीब,
बघा
लय गरीब आहे.
दोघी पण गरीब पण नाही, चॅप्टर पण नाही.
हा
मुंगीला बी पाय दिल्यावर रागी तू प्रत्येकाकडून चुकी होती, चुकी ही प्रत्येकाला होती, पण चुकी मान्य करायला माणूस पाहिजे.
बरोबर आहे की, हाय ना.
ते माणूस जी चुकी मान्य करतो ना तीच खरं मेन माणूस.
हा चुकी आपल्याकडं झाली ना ती मान्य कराय खरं माणूस.
हा
जरी चुका असली आणि ते जर दांडपुंडा केला तर ते बरोबर नाही व. हाय का बरोबर सांगा बरं. ज्याच्याकडं भलं माझ्याकडं चुकू दे, मी म्हणलं पाहिजे बाया माझ्याकडं चुकलं होतं, जाऊ दे चल लागू आपल्या आपल्या कामाला.
मी कशी आहे गप्प बसती व फुगून बसती, त्यामुळे ती सांगते ते तशा.
ए
माझा स्वभाव पहिल्यापासून तसाच आहे, बोलून दाखवत नाही, आतमध्ये असतंय सगळं.
नाही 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 ना, दाखव आतमध नाही बोलत जावा. जी बोलत ना त्या पोटात मळ नसतं.
हा
हा ती मग बोलून दाखवत नाही मी, ते तसं होतं.
हा मनात ठेवायचं नाही. तुम्हाला राग आला ना दोन शब्द फडाफडा, ताई तुम्ही असंच करता बघा म्हणायचं तोंड दिवशी तोंडावर.
जिथली तर राहत नाही ना.
हा आणि ती गप बसण्यानं उलट जास्त दुरी निर्माण होती.
दुरी पण निर्माण होते ना, आपल्याला स्वतःला त्रास होतो या.
हा गैरसमज निर्माण होत्यात.
की बाय बाबा हे आपल्याबद्दल असं म्हणलंच असेल का त्यापाशी, असा विचार झालाच असेल का आपल्याबद्दल, हे असंच विचार करतं का, असं मनात नाही नाही ती शंका येते त्या. आणि जर आपण बोललो ना तर ते समजा दूर होतं, शंका बिंका काय नसतं ते मग मनात.
हम्म. हं.
आणि हिला जरी वाईट काय बोलायचं असतं तर मग पहिल्यापासून जीव लावला नसता, लेकरांचं लेकरांचं सुद्धा बघितलं नसतं, हिच्या लेकराला जवळ सुद्धा घेतलं नसतं. एवढं जर हिच्या मना हिच्याबद्दल माझ्या मनात जर काय वाईट असतं तर. पण ती कसं आहे
तसं काय नाही बरं का ताईला.
खरं तुम्हाला सांगते बरं का, लेकरांबद्दल कुणाच्याच मनात कुणाचं वाईट नसतं, पण ती उगा आपापसातच जावा बावा दोरी धरून ठेवते त्या.
कळणाराची काम आहे ते.
तर का आमच्यात भीतीच आहे घरोघरी मातीच्या चुली. तुमचं जरा बरं दिसतंय मला आमच्यापेक्षा.
हम्म. <laughs>
कशाच बरं, चार दिवस बरं आणि चार दिवस हे.
ती कणीस राहिलंय तर चिमणी खायला लागली या शेंड्यात, दिसलं का?
होय अहो.
होय अहो, हा एकच राहील.
हा खाऊ द्या तिच्या तिला, तिच्या इशाच राहिलंय, राहू द्या,
तिला राहू द्या का तसंच, नाही काढत तिला
हम्म.
बरकत येतंय तेवढंच. पण कसं बघा गेलं की कणसावर बसून लगी खायला लागली.
माग राहिलेलं शिल्लक आहे का नाही.
हा
हं.
आलाय ट्रॅक्टर, आम्हाला एवढं घेऊ दे एक टापे.
तर चला मित्रांनो, जाऊया आपण पण आपल्या
आता
तुम्ही बी जावा आता एसटीनं.
गावाला. हा बाय.
टाटा बाय बाय.
बाय.